दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विकी दांगडे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
चिक्याला घेऊन आले.
चिक्या. कसं काय नियोजन असणार आहे चिक्याचं?
नियोजन म्हणजे इथंच एका ह्याला ते बैल दिलेला आहे गरुडाला.
त्यांच्याच गावचं मैदान आहे?
हो, त्यांच्याच गावचं मैदान आहे.
त्यामुळे आज त्यांच्या गळ्यात पळणार आहे.
हां.
कसं काय नियोजन ठरलेलं, काय कोणी केलेलं नियोजन?
ते मित्रच आहे आपले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रसाद पडवळ.
गाव आपलं?
दैवली एकविरा.
आज कुणाला घेऊन आलाय?
थायमान मावळ एक्सप्रेस.
मावळ एक्सप्रेस थैमान. कसं काय नियोजन असणार आहे काय?
नियोजन आमचे मित्र आहे खोपीतले स्वप्नील पवार.
हां.
त्यांनी केलेलं आहे नियोजन.
काय नंदीचं नाव आहे त्यांच्या?
त्यांच्या नंदीचं नाव मला पण नाही कळलं अजून काय आहे. फक्त ते म्हणले बैल घेऊन या, आपण घेऊन आलो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अविनाश.
गाव आपलं?
आपसिंग, रहिमतपूर आपसिंग, सातारा.
रहिमतपूर अपशिंगे. आज कुणाला घेऊन आलाय काय?
गुरुला घेऊन आलो.
गुरु. कसं काय नियोजन असणार आहे गुरुचं?
एक नंबर नियोजन आहे आजचं. याच्या आधी गरिबी फायनलचं असल्यामुळं तोच बैल आहे.
म्हणजे नियोजन कुणी केलंय, ड्रायव्हरांनी केलं काय?
हो, म्हणजे मालकाने, स्वप्नील पवार.
स्वप्नील पवारांनी.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
माझं साहिल कांबळे.
गाव आपलं?
देसाई, मोठी देसाई.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
शायनरला.
शायनर. कसं काय नियोजन आहे आजचं शायनरचं?
दादाने अचानकच नियोजन ठरवलं, बोलते मुंबईला बैल पळतो, बोलते एकदा पुण्याला पळून बघ बोलते. असंही मग बैल तिकडे घाटावर असतोच.
घाटावर कोणाकडे असतो काय?
अजित जगताप आणि काय सौरभ चव्हाण.
हां.
त्यांच्यापाशी असतो.
मग कसं काय नियोजन आहे आज त्याचं?
आजचं असं आम्हालाही तेवढं काय माहिती नाही, दादांनाच माहिती, ते आले तिकडे त्यांनाच माहिती आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
राजपारकी.
गाव आपलं?
मान मुळशी.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
देवाला घेऊन आलोय.
मुळशीकरांचा देवा. कसं काय नियोजन केलेलं आहे आज देवाचं?
हा, मुळशीतलंच
म्हणजे गावचाच साज पाळणार आहे?
हा, तालुक्यात गाडी.
तालुक्यातली गाडी. शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव सूरज आठवले, बावधन.
आज लक्षाला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे लक्षाचं आजचं काय?
नियोजन आज शेटलाच माहिती आहे, आपण काय बैल घेऊन येतोय दररोजच. शेट आलेत की वरती टेम्पल होते तिकडे.
टेम्पो लावते.
होय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय कोणाला घेऊन आल्या?
घरची गाडी उस्मान आणि राजा.
ह्या नंदीचं नाव काय?
उस्मान पाखऱ्या.
उस्मान. कुठला आहे उस्मान?
मुळशी लवळे.
म्हणजे तुमच्या तालुक्यातलं मैदान म्हणायचं.
हा, तालुक्यातलं.
आणि गाडी पण आज घरचीच पळणार आहे.
हा.
काय वाटतंय मैदानाबद्दल काय?
चांगलं आहे मैदान, नियोजन.
चांगलं आहे मैदान. मोठ्या रकमेचं मैदान आहे.
हा.
घरच्या गाडी पळवण्याचं कसं काय नियोजन केलं? काय अगोदर पण पळायले?
अगोदर पळायले.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मानव रवींद्र.
गाव आपलं?
हुकुम.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज मथुर आणलाय.
मित्रांनो, भुकुमकरांचा मथुर सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. चांगल्या नंदीद्वारे पळाय
चांगलं नियोजन आहे, बघू कसं होतं.
आणि ह्या आधी पण चांगल्या नंदींबरोबर पळायला.
चांगलं नियोजन. पहिलंच मैदान आहे, आम्ही संभाजीनगरवरून घेतलंय, नवीन खरेदी घेतली संभाजीनगरवरून.
काय सांगा, कशी खरेदी झालेली काय?
नाही, आपली ओळखीची होती तिथं, त्यांना आपलं म्हणलं घेऊन या, नाही का त्यांच्याकडे नियोजन होत नव्हते, बैल लय पळत होता तिकडं, मग आपण त्यामुळे घेतलंय बैल.
म्हणजे तुमच्याकडं आल्यावर त्याचं पहिलं मैदान आहे.
पहिलंच मैदान आहे.
कुणावर पळणार आहे काय?
आज रायगावचा बैल आहे जेलर म्हणून, त्याच्यावर पळत.
गेलं. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विजय भोईर, बदलापूर.
गाव आपलं? आज कुणाला घेऊन आलाय काय?
ओमला आणलाय ओम.
ओ,
प्रथमेश वैभव सुमुटे यांचा.
कसं काय नियोजन आहे ओमचं आजचं?
आहे आमच्या इथलाच बैल आहे एक, बदलापूरचा.
परवा दिवशी एकविराच्या अड्ड्यात पण होता.
हो होता. त्या बैलाच्या पायात थोडा जरा खडा अडकलेला, त्यामुळे जरा 19-20 झालेला.
हा दादा नमस्कार.
नमस्कार, बोला की.
नाव सांगा तुमचं.
समीर केंगरे, खांबोली.
गाव आपलं? आज कुणाला घेऊन आलाय?
शंकर.
शंकर. कसं काय नियोजन असणार आहे शंकरचं आजचं?
मुळशीतलाच बैल आहे,
मुळशीतला त्यांच्याच गावाचं मैदान आहे, त्यामुळे त्यांच्यावर नियोजन केलेलं आहे.
तालुक्यातलाच बैल आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
चला, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रथमेश
गाव आपलं?
रे.
आज कुणाला घेऊन आलाय?
सूर्याला.
सूर्याला. कसं नियोजन आहे सूर्याचं आजचं?
आज आहे बैल चांगला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विठ्ठल भगत, बौली.
गाव? आज कुणाला घेऊन आलाय?
पवन.
पवन. कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन आहे बरं, चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
बरं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
पवन सातव.
गाव आपलं?
मुळशे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
महाकाले.
मुळशीकरांचा महाकाल. कसं काय नियोजन आहे?
आपल्या मुळशेतलाच आहे मोन्या हिंदकेसरी.
मोन्या म्हणजे गावचा गावचा साज पळणार.
बुवाकरांचा. हा, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
चला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय काय?
आज माणिकला घेऊन आलोय.
माणिकला. परवा दिवशी मैदान गाजवलं.
हो.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं?
काय बावड्याने फोन केला गाडी हाणू म्हणून.
आणि आज माणिक बरोबर कोण पाहणार आहे काय?
आज इथलाच बैल आहे.
म्हणजे त्यांच्या गावचं मैदान होऊन त्यांच्या
हा, इथलाच बैल आहे.
कोणी नियोजन केलेलं आहे आजचं?
याच पिनू, सासवडचं पिनू.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार दादा, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, सार्थक दिघे.
काय कुठून आलाय?
कोंढूर, मुळशी.
मुळशी. आणि आपल्या नंदीचं नाव काय?
माऊली.
माऊली. माऊलीला देख ना.
हा.
आज काय कोणासोबत आहे आज?
शेटने केले.
शेटने नियोजन केलं. कसं काय जवळच मैदान आहे तुमच्या?
हा, जवळच आहे.
जवळचं मैदान.
हा.
याच्या अगोदर कुठं पळायला?
आपला इथंच गेल्या वर्षी आपण 3 नंबर केला होता.